महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात मोठा आर्थिक पेच निर्माण झाला असून मार्च महिन्याचे वेतन फक्त छप्पन टक्के मिळाल्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. निधी अभावी उचललेला निर्णय आता आंदोलनाच्या उंबरठ्यावर पोहोचला आहे.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे एस टी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचे वेतन मोठ्या कपातीने मिळाले असून सात तारखेला अपेक्षित असलेले वेतन नऊ एप्रिल रोजी मिळाले, तेही केवळ छप्पन टक्के म्हणजेच एकूण वेतनात चौवेचाळीस टक्केची कपात करण्यात आली असून महामंडळाने बजेट मर्यादाचा हवाला देत हा निर्णय घेतल्याचा दावा केला आहे. पण कर्मचारी संघटनांनी या कृतीवर जोरदार टीका केली असता त्यांच्या म्हणण्यानुसार कर्मचाऱ्यांनी सर्व सेवा जबाबदारीने दिल्या, मग त्यांचे पूर्ण वेतन का दिले गेले नाही? कर्मचाऱ्यांच्या वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या भत्त्यांचाही मुद्दा या दरम्यान ऐरणीवर आला आहे. गुरुवारी कर्मचाऱ्यांनी घोषणाबाजी करत रस्त्यावर उतरून आपला संताप व्यक्त केला आणि शुक्रवारी काळा बँड बांधून काम करण्याचा निर्णय घेतला आहे. संघटनांनी सरकार आणि महामंडळाला इशारा दिला आहे, जर तात्काळ संपूर्ण वेतनाची पुनर्स्थापना झाली नाही तर पुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल. त्यामुळे येत्या काळात एस टी सेवेवर परिणाम होण्याची शक्यताही निर्माण झाली आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.